City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत पाचशे एकतीस दाखले वाटप. चोपडा तालुक्यातील लासूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गट विकास अधिकारी विसावे, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके, गट शिक्षणाधिकारी सुर्वे, वन विभाग ठाकरे, माजी उपनगर अध्यक्ष विलास पाटील, ए के गंभीर सर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत महसूल विभागाचे योजनेचे दाखले, रेशन कार्ड वाटप, आरोग्य विभाग अंतर्गत बेबी किट, कृषी विभागामार्फत कृषी यंत्र व बियाणे वाटप, चोपडा शिक्षण विभागामार्फत विद्यार्थ्यांना पुस्तके व शिष्यवृत्तीचा चेक देण्यात आला. आयुष्यमान कार्ड यासह विविध योजनांचे लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की महाराष्ट्र शासन अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व हे अभियान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे, राज्यमंत्री योगेशजी कदम यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवण्यात येत आहे की विविध योजनांचा लाभ घरपोच देण्याचा मानस आहे. त्याचप्रमाणे चोपडा तालुक्यातील लासूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान यशस्वीपणे राबवण्यात आले. यात आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी नागरिकांच्या समस्याही जाणून घेतले व अधिकाऱ्यांमार्फत नागरिकांचे समस्याचे निराकरण करण्यात आले. यावेळी सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी व लासूर परिसर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आहे. सर्व मान्यवरांना विनंती, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत आहेत. आपल्या एअर इंडियाचं विमान कोसळून अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये आपल्या देशाचे सर्वांना विनंती आहे, सर्वांनी उभे राहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
ओम शांती शांती शांती.
या शिबिराच्या अध्यक्षपदी विराजमान आदरणीय आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे साहेब, महसूल मंत्री यांच्या सूचनेनुसार आपण शंभर दिवसामध्ये जवळपास मंडळातील सर्वच गावांना अशा स्वरूपाचं अभियान राबवणार आहोत. तहसील.
यानंतर संगीताबाई जिजाबराव पाटील ही वारसांची नावं सातबारावर लागलेली आहेत. समाधान आ समाधान पाटील, रोहित सुधाकर पाटील कोणी उपस्थित असतील तर त्यांनी स्टेजकडे. आमच्या सुरेश उत्तम धनगर. यानंतर जय संजय मगन पालिवाल. मी जे जे नावं वाचतो त्यांनी सर्वांनी साजन महाजन रवींद्र माडी, जाधव, सुनील पवार, पाटील, वाल्मिक कडू पाटील, पाटील स्नेहल वाल्मिक, श्रीराम मोतीराडे. पुढे येऊन थांबायचं आहे आजींनी. आहेत तुकाबाई नर्मदाबाई मुरलीधर पाटील, पितांबर पाटील.